काय सांगितलं यांचं? जोडीचं. दाताला कसे आहेत? फायनल काय होईल? फोन नंबर सांगा.
8856836003.
हा, यांचं काय सांगितलं? 90.
चल सोन्या, केस वाकडा असेल तरी वासरू घ्यायचं नाही, केस वाकडा असेल तर सोन्या सांगते, सोन्या सांगते. अरे आम्ही बी एवढं बोलून आणलं त्यांना. हा बरं झालं, पटलं तर घे.
राम भाऊ काय सांगितलं यांचं?
जोडीचा 90.
90.
हा आदत
दाताला कसे आहेत? आदत आहेत का? मित्रांनो खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी. मालक याचं
सांगा 20,000.
20,000 आहे का? फोन नंबर सांगा.
70 57.
काय सांगितलं? 65,000 रुपये जोडीचं. फोन नंबर सांगा. Phone number. ओ याचं काय सांगितलं? याचं काय सांगितलं का? आम्ही काय सांगायचं, तुम्ही सांगितलं बरं होतं, आम्ही लगेच सांगतो. सांगा, तुम्ही सांगितलं भारी वाटतं. 60,000. फोन नंबर सांगा.
75 07 81 41.
हां हां, उतरल्यावर कमी होईल ना यावरच बसल्यावर. 55. दाताला कसं आहे हे?
6 6.
6 6. काय सांगितलं याचं?
त्यांचं 95.
एकट्याचं का जोडीचं?
जोडीचं
जोडीचं ना. नंबर सांगा.
98 60 60 84 20.
मित्रांनो तुम्हाला असे बैल खरेदी करायचे असतील तर यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. यावरात बसल्यावर किंमत कमी होईल. 70. बाजार रेट वाढलेत काय? याचं काय सांगितलं?
चांगल्याला चांगलंच आहे, चांगल्याला चांगलंच आहे. ए एकटं सोडून धावलं
85. मित्रांनो सध्याचे बाजारभाव अशा प्रकारचे सांगतात, पण व्यवहारात बसल्यावर कमी होतात. आपणास खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गोरे खरेदी करू शकता.
कशाला यनका गुंड रे, यनका यनका गुंड हे यनका गुंड रे, यनका इंका कुशीवर लेवर आहे. निन्न 10 वाजता देशील वाटलं नाही. हो हो हो, बस बस.
नंबर सांग बावड्या.
88 56 83 6003.
मित्रांनो खरेदी करायचा असेल तर नंबर दिलाय, खरेदी करू. हा 40. फोन नंबर सांगा.
74 10 13 98.
कोणत्या गावानं आणलाय? शिरोळच्या. पळावला होता का? नाही का? मित्रांनो तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून. 55. दाताला कसे? फायनल काय किंमत होईल? 2 नंबरची जोड. हा 90. जोडीचं दाताला कसे आहेत? फायनल काय होईल? हा कोणत्या गावानं आले मालक? अलिबागवरून. बैल खरेदी करायला आले का? पुढच्या जोडीच काय सांगितलं?
त्यांचं 70 दाताला 4-4.
कडची ना? दाताला 4-4. फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांग त्यांना. ए बरं, 91 68 13 13 72.
मालक काय सांगितलं याचं? काय सांगितलं? कोणाचं आहे मग मालक?
मालक तिकडे आहे.
22 सांगितले.
द्यायचं केवढ्याला?
23 लाख.
काय विशेष आहे याच्यात?
काय विषय, सगळ्याला हाणलेलं आहे ते, आदत आहे.
हा कामाला चालतंय सगळ्या.
हा चालतंय ना.
फोन नंबर सांगा.
98 22 14 82 87.
मित्रांनो तुम्हाला खरेदी करायचं असेल त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी द्यायचे.
55,000.
जोड
जोड नाही योग.
एक 55,000ला. जोडीचं
जोडीचं 85.
कडच्याचं
कोणत्याचं?
कडचं कडचं तिकडल्या
गडाच्या सांगितलं 45.
45 एकट्याचंच.
हा, जोडीचं 85
ह्या जोडीचं व्यवहारात बसल्यावर कमी होईल ना?
होईन की.
याचं काय सांगितलं?
नाही व्हायचं बरं का, उली उली होईन.
त्याचं 47.
47. याचं
यांचं 90.
90. दाताला कशी ती?
दोन दोन दात्याला.
दोन दोन दाते का? फोन नंबर सांगा.
95 61 96 97 65.
बाजार रेट कशामुळे वाढलेत?
शेतकऱ्यामुळे आपला
तरी पण
शेतकऱ्याचं गिऱ्हाईक आहे आणि बाजाराचं गिऱ्हाईक आहे. आता कामाचा दिवस आहेत, लोकांचे कांद्याचे पैसे झाले आहेत.
म्हणजे बाजारात कमी माल आल्यामुळे रेट वाढला आणि चांगल्या मालाला किंमत जास्त आहे का?
नाही नाही नाही, कमी मालाचं नाही, कमी येऊ द्या, जास्त येऊ द्या, चांगल्याची किंमत कमी.
मग 10,000ने फरक पडतोय ना इतर बाजारात आणि आपल्या म्हणजे आत्ताच्या बाजारामध्ये 10,000ने फरक वाढला ना, मग रेट वाढला नाही तर काय?
10,000 वाढला नाही, कमी झाला म्हणा उलट. आता वाढला कसा?
चांगला माल यात्रेत येते दादा.
चांगला माल कुठे येतो? यात्रेतला माल आहे.
म्हणजे चांगल्या मालामुळे रेट वाढलेत.
हा, हे म्हणजे काय गुरातली वासरं नाहीत ना, हे कर्नाटक आहे, गेले की झोपायची वासरं आहे.
मित्रांनो, तुम्हाला असे बैल खरेदी करायचे असेल तर मामांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. किंमत काय सांगितली? जोडीचे 50. विकायला आणलेत ना? फोन नंबर सांगा.
76 66 76 62 11.
हा, केवढ्या द्यायचा नाही? कोणाचं आहे?
आपलं वाला ते सांगा 45.
काय सांगितलं? 45. फोन नंबर सांगा.
फोन नंबर द्या मला, नाही फोनच नाही, नंबर बी नाही.
कशामुळे रेट वाढलेत गडे मामा?
हा,
हा, जनावर 10,000ने रेट वाढले सांगताय, कशामुळं? काय फरक कशामुळं? अंदाज
अंदाज आता का मग काय अंदाज त्याचा?
काहीतरी असं ना तर ते बाजारात रेट वाढण्याचं.
माल कमी पडला आता, त्याच्यामुळे रेट वाढ.
हा मित्रांनो, चांगल्या प्राण्यांना काष्टी बाजारात चांगली किंमत आलेली आहे आणि शर्यत चालू झाल्यामुळे अशा गोऱ्यांच्या किमती ह्या 10,000ने वाढलेल्या आहेत. आपणास खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात असे गोरे मिळतात, पण सध्याचे रेट हे 10,000ने वाढलेले आहेत. आणि दलालमध्ये घातला तर तुम्हाला 100% अजून 5,000 म्हणजे 15,000ने बाजारभाव वाढले जातात.
येते का?
हा,
त्याचं 9,000,
9,000 याचं.
त्याचं 15,000.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर यांचा नंबर आपण दिलेला आहे, यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यांचं कडाची जोड
कोणत्याचे? त्यांचे 55,000.
55,000. दाताला कशी आहेत?
4-4.
4-4. यांचं काय सांगितलं
त्यांचे 50,000 दुईशे.
जोडीचे? फोन नंबर सांगता येईल का?
फोन नंबर त्यांच्याकडे मोबाईल नाही.
नाही होय. फोन नंबर सांगता येईल का?
हा, एक मिनिट. फोन नंबर सांग. हा, कवर पडलं तुला.
सांगा.
96 57 17 59 40.
हां मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी. यांचं
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. दाताला कशी आहेत?
दाताला हा चौसा आहे.
ते सायदा ते चौथा आहे.
फोन नंबर सांगा
ते फोन नंबर
परत एकदा.
पुढे ये ना.
बडाव आहेत ना? आंडू आहेत का? मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
45
जोडीचा हा
या दुईचं 60.
60,000. काय विशेष आहे?
हा
काय विशेष आहे यांच्यामध्ये?
काय नाही, पळवाय.
पळवायसाठी बाजार रेट कशामुळे वाढलेत?
पळवायसाठी.
पळवायसाठी गोऱ्यांमुळं रेट वाढलेत. मग शेतकऱ्याचा फायदा झाला ना रेट वाढल्यामुळं. खरेदी करणाऱ्याचा फायदा झाला तोटा झाला?
फायदा झालाय की.
फोन नंबर सांगा तुमचा.
90 11 22 19 32.
हां, याचं काय सांगितलं?
त्याचं 32.
32. याचं
ह्याचं 25.
25. पलीकडलं हे
पलीकडल्याचं 27.
27. परत एकदा फोन नंबर सांगा.
90 11 22 19 32.
मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायचा असेल तर गोरे यांचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. 45,000. दाताला कसे आहेत? कडदात करतात का? याचं काय सांगितलं? याचं त्याचं काय सांगितलं? ही जोड आहे आणि हे एकटं आहे. याचं काय सांगितलं? 45,000 एकट्याचं. आणि जोडीचं? हा 1,10,000. याचं?
पण त्याचं होय सांगायला 25,000 आहे, त्याचं 15,000 आहे,
हा याचं 15,000. आणि ह्या जोडीचं?
ह्या जोडीचं 35,000 आहे.
फोन नंबर सांगा.
70 57 09 10 09.
हां मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मित्रांनो, अशा प्रकारचे काष्टी बाजारात बैल विक्रीला आलेले आहेत. आपणास जर खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजाराचा वार हा शनिवारचा असतो. बाजारात अशा प्रकारचे गोरे विक्रीसाठी आलेले आहेत. हा 70,000. फोन नंबर सांगा.
98 50 02 82 40.
हे कोणाचं आहे मामा? याचं काय सांगितलं?